नमस्कार मंडळी, मी MANGESH KANDALKAR आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो fuel and ticket मध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी एक सांगतो की आफ्रिका हा देश नाही आहे, आफ्रिका हा एक खंड आहे आणि या आफ्रिका खंडातील angola देशातील लुआंडा या सिटीमध्ये मी आत्ता आहे. कामानिमित्त मी इथे आलो आहे आणि मुंबईवरून लुआंडा सिटीमध्ये पोचण्यापर्यंतचा सगळा प्रवास हा आता आपण बघणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
तर मंडळी, हे आहे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, टर्मिनल 2, जिथून मला प्लेन पकडायचं होतं लुआंडाला येण्यासाठी. माझ्या घरातले मला सोडायला आले होते. तर आतमध्ये जाताना काय काय प्रोसेस असते ते तुम्हाला एकदा सांगतो. सुरुवातीला या मेन गेटमधून आतमध्ये जाताना तुमचा पासपोर्ट आणि तुमचं तिकीट हे चेक केलं जातं, स्कॅन केलं जातं. बराच वेळ झाला तरी माझं तिकीट स्कॅन होत नव्हतं. मग दुसऱ्याचं एकाचं स्कॅन केलं, त्याच्यानंतर माझं स्कॅन केलं, तेव्हा माझं झालं. जर माझं तिकीट स्कॅन झालं नसतं तर मला आतमध्ये एंट्री मिळाली नसती. आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला बॅगेज चेक इन करावे लागतात, ते तुम्हाला बोर्डिंग पास मिळतो. जेव्हा बॅगेज चेक इन करतात तेव्हा तुम्हाला ते बोर्डिंग पास देतात आणि तुमचे बॅग्सचं वजन केलं जातं. मला 2 बॅग अलाउड होत्या 23-23 किलोच्या. तर तुम्हाला सुरुवातीला हा एक बोर्ड दिसतो जिथे सगळ्या एरोप्लेन्सची माहिती असते, कोणत्या गेटवरती जाणार आहे, किती वाजता जाणार आहे. आणि चेक इन झाल्याच्यानंतर तुम्हाला सिक्युरिटी चेक करावी लागते. तर हे आहे चेक इन काउंटर. माझं indigoचं तिकीट होतं, त्याच्यामुळे मी indigoच्या चेक इन काउंटरवरती गेलेलो. एक बॅग माझी 19.5 किलोची भरलेली, एक बॅग माझी जवळपास 13 किलोची भरलेली. हे बोर्डिंग पास दोन्हीचं.
कारण माझी जी फ्लाईट होती ती कनेक्टिंग फ्लाईट होती, त्याच्यामुळे मुंबई टू दोहा म्हणजे कतार आणि दोहा टू लुआंडा अशा मला दोन फ्लाईटमधून प्रवास करायचा होता. तुम्हाला बोर्डिंग पास मिळतो, त्याच्यानंतर तुमचं सिक्युरिटी चेक होते, तुमच्या हँडबॅग तुम्हाला स्वतः चेक केलं जातं, त्याच्यानंतर तुमचा विजा इमिग्रेशन चेक केला जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला आतमध्ये सोडलं जातं. आतमध्ये सोडल्यावर हा जो आहे ड्युटी फ्री शॉपिंग सेंटर आहे, जिथून तुम्ही कोणत्याही वस्तू अगदी कमी भावात घेऊ शकता. प्रत्येक ठिकाणी असे इंडिकेटर लावलेले आहेत जिथे तुम्हाला दाखवतं की कोणतं प्लेन कोणत्या ठिकाणी येणार आहे आणि तुमचा गेट कुठच्या साईडला आहे. तर जाताना तुम्ही ते नक्की चेक करत जा, तर तुम्हाला कळेल की आपल्याला नक्की कोणत्या दिशेने जायचं आहे, कारण तिथे भरपूर असे गेट्स आहेत. जर तुम्ही चुकीच्या गेटवरती गेलात तर कदाचित प्लेन मिस होऊ शकतं. तर माझा इथे 70 नंबरचा गेट होता. 70 नंबरच्या गेटवरती पण ए आणि बी होता, तर माझा 70B होता, जे दुबईला प्लेन जाणारे होते, कतार दुबई त्या साईडला जायचे प्लेन जाणारे होते ते 70A आणि बीमधून. हे आता आमचं प्लेन लागलेलं आहे. जे आम्ही बॅगेज चेक इन केल्या होत्या त्या कार्गो थ्रू बॅगेज लोड केल्या जातात आणि आम्ही आता प्लेनमध्ये एंटर करतो आहे. माझं हे पहिलं प्लेन होतं ते इंडिगोने केलं होतं, इंडिगो थ्रू होतं, त्याच्यामुळे मुंबई टू दोहा हा इंडिगो प्लेनमधून माझा प्रवास होता आणि त्याच्यानंतर कतार एअरवेजमधून दोहा टू लुआंडा असा प्रवास होता. फर्स्ट टाईम एरोप्लेनच्या आतमध्ये बसलेलो, त्याच्यामुळे ती एक्साइटमेंट थोडी वेगळीच होती. आणि आता आम्ही टेक ऑफ करायला रेडी झालो होतो. टेक ऑफच्या नंतर आम्हाला स्नॅक्स दिलं होतं, ज्यात व्हेज सँडविच आणि या गुडी बॅगमध्ये कुकीज, सॉफ्ट ड्रिंक, ज्यूस आणि छोटंसं हे होतं. त्याच्यानंतर आता मी दोहाला पोचलो आहे. दोहा एअरपोर्ट आहे हा आणि हा आयकॉनिक टेडी बिअर आहे दोहा एअरपोर्टवरचा. खूप सुंदर असं दोहा एअरपोर्ट आहे, जसं आपलं मुंबईचं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याचप्रमाणे दोहा एअरपोर्ट देखील आहे.
रात्रीचे जवळपास 2 वाजले होते, तरीही इथे गर्दी भरपूर होती, कारण इथून बऱ्याचशा फ्लाईट बऱ्याचशा देशांमध्ये जातात. काही विंटेज कार, नवीन कार, बाईक्स त्यांनी ठेवल्या होत्या सेलसाठी आणि एक्झिबिशनसाठी सुद्धा. इथून मी माझं तिकीट स्कॅन केलं, तिथे मला गेट नंबर दाखवला. तो गेट नंबर बराच लांब होता, तर तिथे जाण्यासाठी मला इथे ही छोटीशी मेट्रो पकडावी लागली. त्या मेट्रोमधून मी माझ्या गेटपर्यंत पोचलो. आता हे कतार एअरवेजचं हे प्लेन लागलं आहे. खूप मोठं असं प्लेन होतं, इंडिगोपेक्षा पण मोठं होतं. या कार्गोज आमच्या ज्या बॅगा इंडिगोमधून आल्या होत्या त्या आता कतार एअरवेजमध्ये लोड करतायत. हा आहे dohaairport, जिथून प्लेन टेक ऑफ करणार आहे. समोर एक LCD screen लावलेली आहे, तशीच स्क्रीन प्रत्येक सीटच्या पाठीमागे लावलेली आहे, जिथून तुम्ही मूव्हीज बघू शकता. आणि ब्लँकेट आणि कुशन दिले होते. तर मी कार्टून मूवी बघत होतो, तशा जास्त अशा काही मूव्हीज नव्हत्या त्याच्यात. तर हे आहे कतार एअरवेजमधलं टॉयलेट. खूप हायजेनिकरित्या ठेवलेलं आहे त्यांनी टॉयलेट. हा बेबी बोर्ड आहे, तुम्ही लहान मुलांचं डायपरसुद्धा त्याच्यावर ठेवून चेंज करू शकता, लहान मुलांना ठेवून. जोपर्यंत तुम्ही लॉक करत नाही तोपर्यंत त्याची लाईट पेटत नाही वॉशरूमची, त्यामुळे पहिलं तुम्हाला लॉक करावं लागतं. सकाळचा नाश्ता. आणि आता मी लुआंडाला उतरलो आहे. लुआंडामध्ये माझ्या बॅगेज घेतलं आहे. बाहेर ड्रायव्हर वाट बघत होता आणि गाडीत बसून मी पुढे निघालो. ही आहे लुआंडा सिटी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासात. तोपर्यंत रजा घेतो. Tata, bye bye.